आरव, तुला माहिती आहे का, प्रेम आणि आभार व्यक्त करणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे आई? उद्या मी तुझ्या मित्राला हे खेळणं देईन तेव्हा त्याला काय म्हणशील? हे घे माझं आवडतं खेळणं, तू खेळ. आणि तो तुला धन्यवाद म्हणेल तेव्हा? मी त्याला हसून म्हणेन, तू माझा चांगला मित्र आहेस. छान. आणि हे शुभेच्छा कार्ड कोणासाठी? माझ्या शिक्षिकेसाठी. मी लिहिलंय, शुभ सकाळ. वा, तू खूप गोड आणि प्रेमळ मुलगा आहेस. चल, आज दादाला एक मिठी दे. <laughs> हो आई, प्रेम वाटावं ना रोज.